आजची देवपूजा, सकाळी सगळी कामं आवरली आणि नंतर मग देवपूजा सगळं झालं. कारण आता चाललेलं आहे भांडी धुवायचं काम, त्यामुळे कसं झालं आहे काम कामच सगळं आहे. तर त्याच्यातनंच मग म्हटलं चला, आज आहे शनिवार आणि संकष्टी, त्यामुळे मग इकडे पण जरासं काम लागलं आजचं, देवपूजा वगैरे सगळंच रोजची असतेच, पण आजची जराशी विशेष. हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, तयार झालेले आहे, साडी घातलेली आहे. आज आहे संकष्टी आणि शनिवार, दोन्ही एकाच दिवशी आलेले आहे. त्यामुळे मग म्हटलं कसं चला, शनिवारी शक्यतो काळा कलरचा आपला कपडा घालतात किंवा साडी किंवा ड्रेस काय आपण म्हणू शकू, म्हणून मग मी आज काळी का कलरची साडी काढलेली आहे आणि त्याला लाल बॉर्डर आहे. चला, गणपतीचा आवडता कलर लाल, म्हणून मग लाल असं दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र झालं आणि म्हणून साडीचा वापर पण झाला. तर आता निघालो आहे आम्ही गणपतीला आणि मारुती मंदिरात, दोन्ही असं करून यायचं. नक्षत्रा पण येते माझ्याबरोबर, पण तिकडे गेल्यावर शूटिंग घेईल की नाही आता म्हटलं बघूया, कारण लोकं असली की मला शूटिंग घ्यायला कसं तरी होतं आहे. म्हणून मग मी शक्यतो गर कुठे काय गर्दीत गेले वगैरे तर असं टाळते शूटिंग घ्यायला. तर असंच म्हटलं जाताना तुम्हाला सांगूया. आणि आज दिवसभर कामात आहे म्हणजे मी, तर काम कशाचं, आज सगळा दिवस म्हणजे आता माझे दोन चार दिवस झाले कामाचे चाललेले आहेत. तर इकडे पण कट डायनिंग टेबलवर पण तुम्हाला काय काय दिसतंय, इकडे भरण्या धुवून ठेवलेले आहेत. पाऊस आला म्हणून भांड्याची जाळी तशीच आत घेतली आणि आत ठेवली, भरण्या धुतलेल्या. परत इकडे सगळे किचनच्या ट्रॉल्या सगळ्या काढून सगळी भांडी स्वच्छ झाली आणि लावून पण घेतली व्यवस्थित. आणि बरीचशी त्यातली माझी जी वापरायची नाही आहे ती आता वरती टाकून ठेवली, कारण इथे खूप अशी गर्दी होते. म्हणजे मला कसं वाटतंय, चला हे मला भांडं लागणार आहे, ते भांडं लागणार आहे असं म्हणून मी इथे ठेवत असते आणि त्याचा वापर कमी होतो, ठराविक भांडीच लागतात. म्हणून आता काय केलं, जेवढी लागतात तेवढीच इथे अशी ठेवून दिली, बाकीची वरती ठेवली. असे सगळे कप्पे आता व्यवस्थित सगळे लावून घेतले. इकडे बघा, इथे पण हे ना, इथे काय चमचे वगैरे काही सापडत नव्हते, तर आता कसं ठराविकच सगळं पहिल्या कप्प्यात ठेवलं इकडे आणि जे नको आहे ते मागे टाकून ठेवले आणि सगळं स्वच्छ झालेलं आहे. असं आजचं दिवसभराचं काम होतं. अजून काय काय थोडी भांडी राहिलेली आहे ती हळूहळू धुवायची, पण जास्त जी धुवायची होती ती तर धुवून झाली सगळी. इकडे ह्या ट्रॉल्या, इथे ग्लास आणि वाट्यांचा कप्पा आहे. तर वाट्या काय केलं, ज्या मोठ्या साईजच्या होत्या ते एकत्र ठेवल्या, मीडियम होत्या त्या एकत्र अशा एकावर एक अशा रचून ठेवल्या. असं काम चाललेलं आहे. शूटिंग सगळं काय घेत नाही, कारण कसं होतं आहे काम चाललेलं असते आणि कंटाळा आलेला असतो आहे आणि परत शूटिंग कधी घ्यायचं असं होतं आहे. मग आता म्हटलं चला सा तुम्हाला आता दाखवूया आपण काम काय केलं ते. भांडी सगळी धुवून थोडी ऊन आणि इतकं छान पडलं आता ह्या दोन ते गणपती विसर्जन झाल्यापासून ऊन इतकं मस्त पडलं की माझे अंथरुण धुवून झाली, ती सुकून सुकली चांगली, ऊन लागलं, आत काय घ्यायला लागली नाहीत पाऊस आला म्हणून. भांडी पण तशीच कडक उन्हात तशी सुकून झाली सगळी. मग कसं मध्येच पाऊस आला की कंटाळा येतो, सगळे वस्तू हलवायला लागतात, मग परत आत घ्या, परत ते मांडा. तर आज काय तसं झालं नाही ह्या दोन तीन दिवसात. आणि आज फक्त पाऊस आला, पण आज माझं सगळं काम भांड्याचं तरी झालेलं आहे. आणि आज दुपारनंतर पाऊस आला, सकाळी कडक ऊन पडलेलं, त्यावेळी इकडच्या सगळ्या वाट्या वगैरे सगळं मी ग्लास आज दिवस धुतले, ते सगळे सुकून निघाले. तर असं आता माझं गणपती विसर्जननंतरचं काम चाललेलं आहे. आणि आज मग आता संकष्टी शनिवार पण आहे आज. आणि आमच्याकडे रिक्षावाल्यांचा गणपती एकवीस दिवस असतो कणकवलीत. मग त्याला मी गेले नव्हते, कारण आमच्याकडे घरी गणपती होते, परत दहा दिवसाचे दुसऱ्या ज्यांच्याकडे होते तिकडे गेले आणि नंतर मग मध्येच असंच प्रॉब्लेम आला म्हणून पण गेले ना. मग आता म्हटलं चला आता आज जाऊन येऊया, कारण एकवीस दिवसानंतर तो गणपती जाणार. मग तिथं थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं असतं आणि छान वाटतो. म्हणजे एकमेव सार्वजनिक ग गणेशोत्सव गणपती एकच असतो कणकवलीत, तो एकवीस दिवसाचा असतो. मग आज त्या गणपतीला म्हटलं जायचं आणि नक्षत्र तयार होते तोपर्यंत मग म्हटलं शूटिंग घेऊया म्हणून मग कॅमेरा चालू केला. बघा तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. Bye bye. आम्ही पोहोचलोय आता गणपतीच्या मंदिरात. म्हणजे मंदिर असं नाही आहे, हा रिक्षावाल्यांचा गणपती आहे, सार्वजनिक गणपती, कणकवलीतला एकमेव असा. आमचं आता दर्शन घ्यायचं चाललंय, रांगेत थांबलोय आम्ही. पहा कसे आहेत गणपती बाप्पा. आणि बाजूलाच इथे भजनाचा कार्यक्रम आहे, म्हणजे इथे रोज डेलीचं भजन असतं, वेगवेगळे मंडळ येतात आणि भजन करतात.